मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सुरू झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची झळ राज्यभर पोहोचली आहे. राज्यातल्या विविध भागात आता ओबीसी अर्थात कुणबी दाखले मिळण्यास सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातल्या पोटल गावातील रहिवासी आणि पेशाने पत्रकार असलेले विलास हरिश्चंद्र श्रीखंडे हे कर्जत तालुक्यातील पहिले नागरिक ठरलेत, ज्यांना मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर अधिकृतपणे कुणबी दाखला मंजूर झालाय. कर्जत उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्या हस्ते विलास श्रीखंडे यांनी असंख्य मराठा समाज बांधवांच्या उपस्थितीत हा दाखला स्वीकारलाय. त्याप्रसंगी कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजातील मराठा समन्वयक शंकर थोरवे, उदय पाटील, राजेश लाड, सुरेश बोराडे, उमेश म्हसे, शरद बडेकर, रत्नाकर बडेकर, मनोज लाड, कैलास म्हामले, नितीन बडेकर, सुभाष पालकर, मनोज बोडके, महेश श्रीखंडे, हरेश तुपे यांच्यासह कर्जत तालुक्यातील विविध भागातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोटल गावातील विलास श्रीखंडे व सहकार्यांनी आपल्या भागातल्या जिल्हा परिषद शाळेच्या जुन्या नोंदीचा सखोल अभ्यास करून त्या शासकीय पातळीवर सादर करून सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे शासनाकडून त्यांना अधिकृतपणे कुणबी दाखला मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे हे यश कर्जत तालुक्यातल्या मराठा समाजासाठी ऐतिहासिक मानलं जात असून पुढील काळात अनेकांना मार्गदर्शन ठरणार आहे. कुणबी नोंदीनुसार ओबीसी प्रवर्गातील दाखला मिळाल्यानंतर मराठा समाज बांधवांनी एकमेकांना पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा केला. त्याप्रसंगी मराठा समन्वयक उदय पाटील यांनी सांगितलं की, कर्जत तालुक्यात जुन्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू केलंय. विलास श्रीखंडे यांनी केलेले प्रयत्न प्रेरणादायी आहेत. तालुक्यातील इतर नागरिकांनीही आपल्या परिसरातल्या जिल्हा परिषद शाळा, महसूल प्रशासन या ठिकाणी उपलब्ध जुन्या नोंदीचा शोध घ्यावा आणि शासनाकडे पाठपुरावा करून आपले कुणबी दाखले मिळवावेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सुरू झालेल्या या प्रक्रियेने आता कर्जत तालुक्यात नवा टप्पा गाठलाय. पोटलमधील स्थानिक नागरिकांसह संपूर्ण कर्जत तालुक्यातल्या मराठा समाज बांधवांमध्ये या घटनेमुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून आगामी काळात तालुक्यातील आणखी कुणबी दाखले मिळण्याचा मार्ग यामुळे खुला होणार असल्याचं स्पष्ट होत आहे.
मराठा समाजाला कुणबी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं यासाठी मराठा समाजाचे अण्णासाहेब पाटील असतील, विनायकराव मेटे असतील यांच्या माध्यमातून गेली तीस चाळीस वर्ष हा लढा चालू होता आणि काही काळापूर्वी काळानंतर मनोज दादा जरांगे पाटील यांनी या लढ्याचं स्वरूप तीव्र केलं. त्यांनी अनेक उपोषणं केली, आंदोलनं केली आणि न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून मराठा समाजाचे ज्या कुणबी नोंदी आहेत ते तपासण्याचं काम केलं आणि त्या कुणबी नोंदी तपासल्यानंतर पोटल गावातील अनेक लोकांच्या नोंदी सापडल्या. दुर्दैवाने तिकडच्या शाळेमध्ये नोंदी सापडल्या असेल तरी तहसील ऑफिसला रेकॉर्ड नाही, हा एक थोडी दुर्दैवाची बाब होती.
श्रीखंडे यांनी त्या नोंदी सापडल्यानंतर योग्य ती कागदपत्रे सुपूर्द करून आपलं कुणबी प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. कर्जत तालुक्यातील हे पहिलं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. यानंतर कर्जत तालुक्यातील अनेक लोकांना प्रमाणपत्र मिळतील आणि कर्जतमध्ये साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस टक्के इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज आहे, त्या सर्वांना प्रमाणपत्र मिळतील यासाठी आम्ही सर्व समन्वयक त्याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहोत.
आज सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे एक आधारस्तंभ, दीपस्तंभ म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, तर महाराष्ट्राचं हे असं एक मूर्तिमंत उदाहरण ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक असं नेतृत्व मराठ्यांचं केलं आणि मराठा माणूस, मराठा बांधव, मराठा भगिनी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर ज्यांच्या नेतृत्वाखाली उतरल्यात, असा आमचा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी कुणबी नोंदी मिळाव्यात आणि त्याच्यासाठी समस्त महाराष्ट्रातील सकल मराठा बांधव एकचपणे एकत्रित यावं आणि हा मुद्दा चांगल्या पद्धतीने आपण पुढे घेऊन गेलात आणि त्याचं श्रेय आज खऱ्या अर्थाने माझ्या तालुक्यातील असंख्य लोकांना मिळणार आहे. आणि त्याचं एक पहिलं उदाहरण सांगायला एक आनंद वाटेल की ही जी कुणबी नोंद मिळाली आहे हे सर्व श्रेय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, महाराष्ट्रातले तमाम मराठी बांधव आणि माझ्या कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजातील समन्वयक आणि सर्व समाज बांधव यांचं श्रेय ह्या आजच्या नोंदी संदर्भात जात आहे. मी सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीने पोर्टलमध्ये सुद्धा दोन हजार चोवीसमध्ये रायगड जिल्हा परिषद शाळा या शाळेच्या माध्यमातून तिथले शिक्षक असतील आणि आमचे ग्रामस्थ असतील यांनी ज्या पद्धतीने काम केलं, खरोखर असं एक सकारात्मक काम केलं आणि ह्या पोर्टल गावातल्या जवळजवळ सोळा ते सतरा नोंदी कुणबी नोंदी असल्याचे दाखले आम्हाला प्रत्यक्षात मिळाले. त्यामुळे आज जेव्हा मुंबईमध्ये पुन्हा दुसऱ्यांदा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक उभारतं नेतृत्व घेऊन पुन्हा ह्या कुणबी नोंदी संदर्भात प्रस्थान केलं, समस्त महाराष्ट्रातील मराठा बांधव मोठ्या संख्येने, गरीब असो श्रीमंत असो, कोणीही बसण्याची खाण्याची तमा न बाळगता आपल्या मराठी बांधवातील बांधवांच्या मुलाबाळांना शिक्षणाच्या आणि नोकरीच्या आरक्षणासंदर्भात ज्या संदर्भातलं त्यांनी एक योगदान दिलं आणि त्याचंच हे फळ म्हणून हा कुणबी दाखला आज आम्हाला मिळालेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.